ये आणि आता परत इथं यायचं आणि परत रिटर्न जायचं. गुड बाय. हात पाय हलव चांगले, हलव हात पाय. आज काय पाण्यात नाही जायचं. हाय कर. हाय. गेली बाई दादाकडं. चल शर्ट काढ विहान, चप्पल काढ तिकडं. शॉवर घेतल्यावर का? हम्म पॅन्टचे नॉट बांध.
हे करून ये पटकन. शॉवर घेऊन गेला होतास ना?
जा विहान
हा
तिकडून.
तिकडे जा मग. नाही नाही, तिकडून इकडे ये जा.
रिंग घ्यायची नाही. नाही आता रिंग देत नाहीत ते, संपून गेलं तरी.
बाळा संपल्यात. याची हवाच जाते बाळा, हवाच नाही राहत.
बॅग नका बांधू.
बुडून जाशील पॅक नाही बांधलं. थांब थांब.
बरोबर.
आणि छोट्या ह्याच्यात जायचं नाही आज, तिकडं पलीकडं जायचं.
पहिलं कधी शिकायचं सोडून द्यायचं. दादा आहे तुला पहिलं शिकवेल.
हम्म जा
मी छोट्या जातो.
जा. रिंग नाही घ्यायची. तिकडून जा ना, स्टेप्सनी जा ना, उडी टाक. चल पुढून. नाही ढकलत मी, नाही ढकलत. बरं जा, तुझ्या याने जा. जा तू, तू जा जा तिकडून जा स्टेप्स.
नाही नाही नाही.
नाही आहे गरम, जा
थांब, मी उचलून नेतो, चल.
दे तिकडं.
उचलून उचलून नेतो ना. नाही टाकीत.
बरं जा, बरं जा, जा तुझं तू जा, जा तुझं तू जा पटकन चल. नाही आहे गरम, वरतून गरम आहे फक्त पाणी.
इकडे इथं ठेवतो ना खाली.
जा तू तर जा, जा
याच्यात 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 याच्यात
नाही, तिकडून ये, उतरून ये, तिकडून ये,
जा
तिकडे उतरून जा जा.
जा उतरून ये.
जा. नाकात पाणी जातं ना टाकल्यावरती, म्हणून घाबरतोय.
जाऊ मी. शरण्या.
हा हा झालं. नको नको माहिती.
पलीकडे जा आता अभि, त्याला पलीकडे जायला सांग.
विहान तिकडे पलीकडे जा.
आणि इथून तिथपर्यंत जायला सांग, त्या टोकापर्यंत. रिंग रिंग घे अभि त्याच्याकडून. रिंग नाही घ्यायची, रिंग नाही घ्यायची अभि, रिंग काढून घे त्याच्याकडून.
शिवाक्ष, चला चला फास्ट.
चल विहान, पोहता नाही रिंगनी बाळा. तिकडे जायचं, तिकडं त्या टोकाला विहान. हा, त्या टोकाला जायचं आणि तिथून परत रिटर्न यायचं. जा लवकर पटकन. कोण आधी जातं? चला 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 पटकन. मार हात पाय जोर जोरात. ती रिंग काढून घे. रिंगनी पोहता नाही येत विहान.
टाईट बांधलं होतं.
चल चल, जायचं आपल्याला, आपल्याला जायचं. चल चल, कुठं जायचं? जायचं टाकू का? जायचं का?
हा जा.
जायचं का?
जाईन ती.
जायचं.
तिला बांधलं तर ती पोहत बसल.
हॅलो, पाय पाय वर.
जायचं जायचं.
ऊन लागते, टोपी घाल.
ते काढून टाकली.
थोडं राहिलं, थोडं राहिलं.
हा दादा, त्याची रिंग काढा ना.
काय करू?
रिंग रिंग काढून घ्या.
अरे तिला पोहता येत नाही, तिला बघ, तिला लागते.
नाही बुडत बाळा, रिंग काढल्यावर नाही बुडत.
सोड सोड, वरात कर, वरात कर. नाही वाटत, मी आहे ना इथं. डुबलं तर मी आहे ना. सोड सोड.
रिंग दे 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 लवकर रिंग.
मला लागते ते दीदी लागते, तिला पोहता येत नाही.
हम्म.
डुबला काय?
हम्म, कुठं डुबतोय? जा इथून तिकडं जा.
चल, दम जिरला.
विहान, एका जागेवर नाही, चल.
जाऊ.
तिकडं नाही जायचं.
चल कर, मी आहे ना इथं.
तिकडं मग घरी पाण्याच्या टाकीतच उतर ना, तिकडं खेळ पोहायचंय तर तिकडं जा.
पाहिजे म्हणजे मला पोटायचं.
रिंग नाही दे, रिंग नाही देत, रिंग.
मला पोटायचं.
कुठे गेला तू? चल इकडे आणा.
विहान जा लवकर तिकडं, तर बघ ते बोलवतात ते तुला. जा
आता
जा लवकर,
चल लवकर इकडं, नाही तर डबडं सोडून देईन बरं का, इकडे टाकीन मी.
जा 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 जा
चल लवकर,
जा लवकर. हम्म जा.
चल
हम्म
मी पण आता स्विमिंग करते.
चल चल.
कसं पोहायचं ते शिकवतील तुला.
आई शिवाज, आता ना त्या टुरल्यांच्या इथे जायचं का?
तुला तुला नाही पोहता येत. चल ना मग, चल ना, तुला पोहता येत चल.
नको नको.
हा मग तू जा, मग तू जा त्या खाल्ल्या त्या दादाकडे जाऊन
आली नाही मला तर
कुठं जायचं काय सांगितलं त्यांनी?
जा लवकर.
अच्छा
इकडं इकडं विहान, तिकडं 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 तिकडं.
तिकडे जा. हा त्या खाल्ल्या कडेला
हा जा पट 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 पट
आता ना असं हात दुखायला लागले. इथे हात दुखतात, हात हात. मी आता चालले.
चल या कोपऱ्याने.
जा.
मला लागली,
बरं तिथून
आणि ये बाहेर ये मग.
तू छोट्या फोन मध्ये.
काय कुठं जायचं तुला?
वर सोडू तुला.
शिवा तिकडे चालला.
का जा.
करण नाही ना याला.
यो किती घ्यायची?
ती हात हलवी होती, तिला पोहायचंय.
लय पाणी होतं.
करण्यामध्ये धरायचं नाही.
तुला जायचं? हम्म विहान, ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत जायचं. विहान, ए विहान, तुझा दादा बशी बस. दादा घे रे हिला.
नाही नाही ते आता आता कंटाळलं.
हम्म, जा. विहान, विहान, ए विहान, रिंग नाही विहान, तिकड
मला रिंग देत. मला रिंग
रिंग नाही, रिंग पंक्चर झाली.
नको घेऊ. इथे त्या पाण्यात ठेव. जायचं का?
ए आपला दादा आहे ना,
आता कुठे जायचं? आता कुठे जायचं?
दादा बरोबर चल.
सचिन, स्टेप पकड रे.
आता ना इथून जायचं. हे बघ, इथून जायचं. इथे जायचं.
तुझं पाय झालं का?
जाऊ मी तिथे पोचल्यावर जायचं. समजलं? जाऊ का? इकडे जायचं. मी आल्यावर मी पहिले इथून मग इथे जाणार. समजलं? चल पाणी पडू नको. शिवा, ओ शिवा,
पलीकडे जा लवकर, पलीकडे जा. विहान, ए विहान, पलीकडच्या ह्याच्यात जा,
जाऊ जाऊ का?
विहान, इकडे जा.
जा पलीकडे लवकर. नाही तर ते जर उतरले ना पाण्यात तर तुझा डब्बा पण काढून घेतील मग.
इकडे वर इकडे
ते दादा उतरले ना
आता ना मला तिथपर्यंत
मग तुझा डब्बा पण काढून घेतील, मग तसंच पोहायला लागन. पटकन जा पलीकडं, जा पटकन पलीकडं जा.
पलीकडे जा.
आणि ते बघ ते दादा गेलाय तिथपर्यंत जाऊ नये, जा पटकन. चल मी तुला सांगते तसं तिकडं जायचं. चल लवकर ये, लवकर ये, लवकर जा. दादा तू तुझं नाही येते, सोडते. तुझं तुझं आहे तुझ्या कमरेला सेम कलरचं आहे, तुझं नाही येते.
मला वाटलं माझं
जा म्हणल्या.
तुला पाण्यात पाय बुडवायचे बरं का.
पाण्यात पाण्यात जायचं.
हम्म पॅक पकडा, पॅन्ट भिजेल.
दोन मिनिटं.
अभि उठ, उठ एकदा. अभि त्यांना मेजरमेंट घेऊ दे. विहान चल माझ्यासोबत. विहान इकडे इकडे चल चल चल, आपल्याला त्या टोकाला जायचं. चल पटकन, पोहत पोहत चल लवकर. नको ह्या पाण्यात नको, लय खोल आहे. पॅक पकडा.
नको.
ए विहान, मी बोलू का त्या दादांना?
हलायचं हलायचं का?
बोलू का? तिथपर्यंत जायचं आणि परत रिटर्न यायचं. चल पटकन, चल चल पोह पटकन, चल. स्विमिंग करत कर.
आता नाही राहणार ती.
काय टोचतंय?
आता नाही राहणार.
हं, चल
ए विहान, चल इकडे पुढं.
ते सरांना बोलव रे.
बोलू का मग?
मग चल लवकर,
वय इकडे पुढं, वय पुढं,
चल लवकर, चल. आम्ही चाललोय आमच्या बरोबर, चल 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 ये पुढं.
ये पुढे, इकडे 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 इकडे.
पुढं इकडे पुढे आली.
मला तिकडे जातच नाही.
हा चल, मा हात धर कडन, चल मा हात धर, मा हात धर ना कडनी, चल म्हणलं.
नका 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 नका. शिवा ए बाबा
थांब, मी ते सरांना आवाज देते. हा, दम लगेच दम लागला का तुला?
मला मला स्विमिंग पूल मध्ये जायचं.
तिकडं नाही अलाउड,
दम लागला
अलाउड नाही तिकडं जायला.
परत एकदा.
चल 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 चल. बरं चल, इथून तिथपर्यंत जा पोहत पोहत.
आता मी
कडं कडनी इकडच्या यांनी.
ए इकडे विहान, इकडे ये ना पलीकडं. आणि ते बघ ते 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 कसं पोहतोय तसं पोहून दाखव. चल,
ना श्वास.
डब्बा बांधलाय ना बाळा.
ओ भाई मी पण येतोय, चल
चल लवकर, टाइमपास करू नको.
एक
चल मग ये बाहेर, घरी जाऊ. चल, चालतोय तू तिकडं नुसता.
श्वास
आज काय झालंय विहानला? आज काय झालं विहानला? आज दादा नीट नाही पोहत बाबा. चला आपलं बसू सावलीत.
नहीं नहीं, कागज खत्म है, उनके पास है,
हम्म, आपलं बसा सावलीत, नाही तर आम्ही आजारी पडू बा. हाय ना, आजारी पडू आम्ही नाही तर.
वही दिखाने का तो
तिला शॉवर करून पाठवायचं.
इकडं आला ना त्याला स्विमिंग पूलच्या बाहेर काढून घ्या.
काय नको, चप्पल नको, नको, तू खाली हड हड.
आणि विहान, ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत जायचं आणि तिथून परत रिटर्न यायचं. नुसतं एका जागेवर नाही बसायचं. मग कसं पोहायला शिकशील तू? जा तिकडं त्या टोकापर्यंत जा, पळ
श्वास जाऊ मी
सरळ सरळ.
जाऊ का?
आम्ही त्याला सांग रे तिकडं जायला.
कुठे गेला?
हा, त्याला सांग तिकडं तू चालत जा कडेनी.
ए पुढं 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 जा, पुढं.
कुठे श्वास?
तू नको जाऊ यशस्वी. हाय हा हा हा, चटका बसला, रिटर्न येणार आहे. हा हा,
व्यान ए व्यान
हो, त्याला यायचं का पण? नाही बा, शी शी ते त्याला यायचं. हो.
मोबाईल नको टाकशील खाली तू. मोबाईलला हात नाही लावायचा. जाऊया त्या दादाच्या पाठीमाग.
ए व्यान.
जा पटकन.
और कॉटन का टी शर्ट नहीं लगता है, दोनों में अलग अलग कलर। ये पैंट आपका है ना, फिर आपका ड्रेस हो जाएगा।
इधर पॅन्ट है ना, फिर मुझे फिट का भी पहना है ना, वो कपड़ा लगता है।
एक मिनिट
अभि त्याला ओरड.
परत गेलो ना पैसे विसरले.
काल नव्हता आला काय?
डब्बा काढून घे त्याचा मग, चल.
काल नाही आला.
आला का?
नाही,
सांगितलं नाही त्यांनी.
काल कुठं आला? मी विचारलं होतं घरी, मम्मी बोलली नाही आज नाही देणार तो. तुझं लक्ष दे.
यशस्वी, हाय. हा हा
कारण त्याची मम्मी बोलली तो ना.
हा.
तर
मैया.
मम्मी विचारलं, बोलली नाही देणार तो.
नंतर बोलले असते.
नंतर बोलली असं. काल आलाच नव्हता ना.
मग गेला दादा.
बाबा, खाली जाऊ का?
यशस्वी, तिकडे नाही जायचं. हाय.
आलं का? हा, डबा तो बांध ना तिकडे पण पैसे असलं तर डब्बा बांध. कुठे ते कच्च बांधील का?
यशू, इकडे.
ए, याला बांध रे.
तिकडे जा, तिकडे तिकडे.
पण तुझंच सगळं खराब दुकानदाराने तुझंच सगळं हे केलं नाही का?
अंडर वॉटर.
यशस्वी, इकडे.
अरे गॉगल दे. येऊ शिवा? हा, दे. येऊ का? येऊ? गॉगल दे ना मेरा. गॉगल द्यायला किती?
नको नको नको.
चल उद्या पैसा काय.
यशस्वी, इकडे बाळा.
गॉगल देतो. मला गॉगल दे.
हे काम कुठे केलंय? पाहिलं ना स्विमिंग पूलचं
हा.
हे काम कुठे केलंय? काय काम केलंय?
दादा तिकडच्या टोकाला जाऊन इकडच्या टोकाला आला. हा असंच असंच, गुड बॉय. ये आणि आता परत इथं यायचं आणि परत रिटर्न जायचं. Good boy. हातपाय हलव चांगले, हलव हातपाय.
अगं ना त्याला काय तरी झालंय.
काय नाही, पाणी गेलं असेल.
नाही रो.
छान, खूप छान. यशस्वी किती छान पोहतो ना दादा. तू नको, तू नको बाळा, नको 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 नको. तुला तुला पुढच्या पुढच्या वर्षी, तुला पुढच्या वर्षी. हम्म. आणि जा आता परत रिटर्न जा त्या टोकाला.
ए, इकडं नको येऊ.
विहान इकडं नाही यायचं, जा दादाकडं.
आणि चल पाण्यात.
जा दादा, पाण्यात पाय बुडव हा तिचे. पा पाण्यात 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 पाण्यात.
पाण्यात पाण्यात नको नको नको.
आज काय पाण्यात नाही जायचं,
इकडे बघ, मला तरी पण नसते. इकडे बघ, इकडे बघ.
गलम आहे. हम्म.
गरम आहे वाटतं पाणी ना.
नाही काय
विहान, ए विहान, विहान, ए विहान, विहान, जा त्या टोकाला, जा लवकर.
नाही राहत ती आता.
मग तू नुसता उभा राह. त्याच्यात तर मॅडम ओरडतात.
मला दम मग दम लागला, मला दम लागला म्हणून स्विमिंग पूल मध्ये आता येतो म्हणजे
हा दम लागलाय ना, थोडा वेळ पाच मिनिटं थांब आणि परत जा. रिंग नाही देत.
का
मी आता
विटा बी झाल्यात का? म्हणजे माणसं आलते का कामावाले? अच्छा, बरं. जेवायचं काय? तुम्ही एकटेच आहे का? असं नाही दत्ता मामा आहे का? गेले का? अरे मग पाणी कसं सोडायला लावायचं त्याला? एकट्याला जमन का? हा, एकट्याला जमन? आप आहे त्या कामाला मारलं ना पाणी.
यश.
बरं बरं, काय नाही. कोण?